shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. हा संपूर्ण श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असून सोमवार हा जो आहे तर हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे या दिवशी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा करत असतो. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केली तर भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावण सोमवार असणार आहेत आणि यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे तांदूळ आणि म्हणून या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता हे तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. हे तांदूळ आपल्याला अखंडच अर्पण करायचे आहेत, म्हणजे तांदूळ घेताना कुठलेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. चांगले अखंड तांदूळ जे आहेत तर त्याची शिवामूठ जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत, तरच याचा आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान शिवाच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पहिलाच श्रावण सोमवार तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे.
आता का करायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असे म्हटले जाते. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणजेच माता पार्वती करते. म्हणून दररोज तिची घरामध्ये पूजा केली जाते. आणि जो श्रावण सोमवार आहे तर हा भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीला देखील हा दिवस समर्पित असतो. आणि म्हणून आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, तिला प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करत आहे त्यामध्ये रुची येऊ दे किंवा माझ्या घरातून कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधा होऊ नये. आणि यासाठीच जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून दिली जाते. आणि म्हणून आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. तसे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, परंतु प्रत्येक दिवशी ते आपल्याला शक्य होत नाही. परंतु विशेष तिथीवरती तरी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, जेणेकरून आपल्या घरावर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी जी आहे तर ती वास करत असते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि बेलपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा सायंकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. उपाय हा आपल्या आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही दुधाने किंवा पाण्याने करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ना मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला एक खोलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू लावून त्यावर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना तुम्ही दोन पद्धतीने अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटाने तुम्ही हे तांदूळ जे आहेत तर ते घेऊन मस्तकावरती अर्पण करायचे आहेत किंवा आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट म्हणजे अनामिका, जे मधलं बोट असतं ते, आणि अंगठा या तीन बोटाने सुद्धा तुम्ही हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकता. जर या तीन बोटाने तांदूळ अर्पण केले तर ते खूप शुभ मानले जातात. म्हणून शक्य असेल तर तुम्ही या तीन बोटांनीच अर्पण करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी पाच बोटांनी अर्पण केले तरी चालेल. आणि हे तांदूळ अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षर अर्पण करायचे आहेत. एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेजवळ समोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरं फूल असेल तर आवर्जून अर्पण करा किंवा लाल फूल अर्पण केलं तरी चालेल. यानंतर ना संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला ते 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते आपल्याला कधीच खर्च करायचं नाहीत. जर हे नाणं नेहमी आपल्या पर्समध्ये असेल तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आकर्षित होईल, पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. त्याचबरोबर जे तांदूळ असणार आहे अर्पण केले त्यातील थोडेसे तांदूळ तुम्हाला काढून तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे चिमण्याला टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ हे तसेच तुम्हाला ठेवून त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच ठेवायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळामध्येच असावी, ती तशीच ठेवू नये, कारण ती अन्नाची देवी मानली जाते आणि तांदूळ जे आहे तर ते अतिशय पवित्र धान्य आहेत आणि म्हणून या तांदळाचा उपयोग जो आहे तर तो आपण पूजेमध्ये करत असतो. सर्व देवी देवतांना तांदूळ अर्पण केले जातात, ज्याला अक्षर असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून ही मूर्ती तशीच तांदळामध्ये ठेवून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅसची पूजा करायची आहे. गॅस शेगडीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. एक स्वस्तिक तिथे काढलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत. ही सेवा आहे तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की करून पहा. या सेवेने तुमच्या घरामध्ये नेहमी माता अन्नपूर्णा ही प्रसन्न राहील. तिच्या आशीर्वादाने घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. जिथे अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते तिथे स्वतःहून देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे आपल्या घरात कधीच कसली कमतरता ही आपल्याला जाणवत नाही.
आपल्या घरामध्ये पैसा किंवा संपत्ती येण्यासाठी आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा घरामध्ये आपण अशा काही छोट्या मोठ्या सेवा करत असतो ना, तेव्हा आपलं घर जे आहे तर ते सुख, शांती, समृद्धीने भरून जात असतं आणि यामुळे आपोआपच आपल्याकडे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.